आठवणी आम्ही कधीच विसरू शकत नाही. आणि आज पण म्हणजे सर आमच्यात नाही येत ह्याची म्हणजे आता ते सगळे आम्ही सगळेजण मिळून सर आमच्यात नाहीत ह्याची आम्ही कायमस्वरूपी ते उणीव भरून काढू आणि सर जणू काय सर आमच्यातच आहेत असंच आम्ही बरोबर सगळ्या गोष्टी निपटून नेऊ इथून.
बाळाच्या नावानं गाडी पडली अंकुरण रणजित निंबाळकर.
सरांची जी इच्छा होती आम्ही त्याच नावाने आज अंकुरण रणजित निंबाळकर या नावावरतीच गाडी पळवली आणि बऱ्यापैकी आमची गाडी आता ह्या नावावरतीच पळेल.
बर
दोन फेरे मारले आणि त्याच्यानंतर आता पंधरा दिवसानंतर आज वासरू काढलेलं पहिलंच मैदान आपल्याकडे आणल्यापासून पहिल्याच मैदानाला वासरांनी गुलाल केला.
बर
सरांचा वासरू घेतल्या घेतल्याच मला सरांचा फोन आलता.
बर
दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मैदान होतं. सर मला म्हणले सर्जन वासरू आणू. सर म्हणलं वासरू अजून बारकं आहे, चौदाच महिन्याचं वासरू आहे, आता लगेच सर्जा बरोबर नको, नंतर एखाद्या मैदानात आपण पळवू.
बर.
पण घेतलं त्याच दिवशी सरांचा मला फोन आलता, सर्जा आणि दोन दिवसात सर्जा आणि वासरू हाणू आपण.
सरांना न्याय मिळावा यासाठी कशा पद्धतीने प्रयत्न आता सुरू आहे तुमचे?
मी वैयक्तिक जोपर्यंत सरांना न्याय मिळत नाही तोपर्यंत मी म्हणजे त्यांच्यासाठी त्यांच्या बाजूने ठामपणे उभा राहणार एवढं मी तुम्हाला सांगतो. आणि शंभर टक्के सरांना न्याय मिळणार आणि तो मिळवून देणार.
अडुसष्ट गट झालं, मोठं मैदान होतं, सगळ्या नामांकित अं, गाड्या उतरलेल्या. त्या मैदानात तिन्ही फेऱ्या पळून पहिल्याच मैदानात वासरू गुलालात राहील.
चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. एक नवीन आदत वासरू आता उदयास आलेला आहे आणि पेडगावचं मैदानाचा फायनलचा गुलाल घेतलेला आहे या वासरानं. तर वैभव दादा आहेत आपल्या समोर. दादा, नाव काय वासराचं?
बाजीराव.
बाजीराव. कसं काय, कुठून खरेदी केलेली, काय काय सांगाल म्हणजे आजचा विजयाचा आनंद कशा पद्धतीने काय?
हे आता मैदान बैल घेतल्यापासून हे पहिलंच मैदान आणि प्रथमतः म्हणजे हा विजय आमचे माझे भाऊ कैलासवासी रणजित सर यांना म्हणजे आम्ही समर्पित करतो.
बर. कुठून घेतलेलं वासराला कसं काय?
हे आम्ही ह्याच्यातून झरे निंबवडे इथून घेतलं.
झरेतून घेतलं. बर बर. मला वाटतं आत्ताच दानाजीनं मध्ये मुलाखत घेतलेली, हेच वासरू होतं का ते?
हो, हेच हेच
बर बर. कशी काय म्हणजे खरेदी कुठून झालेली आणि ह्याला पहिल्यांदा कुठल्या मैदानात पळताना तुम्ही पाहिलेलं कसं काय?
ह्याला पिंगळीच्या मैदानात पळ पळताना पाहिलेला मी.
बर
पिंगळीच्या मैदानात चांगल्या नामांकित गाड्यांना सेमीला घासलेला हे वासरू, त्या ह्याच्यावर आम्ही ते घेतलं.
बर बर. वासरू दिसायला एकदम म्हणजे रगलाट वाटतंय असं, म्हणजे त्याच्याकडे बघितलं की असा राग आहे त्याच्यात. काय सांगाल म्हणजे त्याचे स्वभाव वैशिष्ट्य कशा पद्धतीने?
हो, वासरू आत्ताशी चौदा महिन्याचं हे, तीन फेरे पडले आत्ता तरी वासराला, म्हणजे तीन फेरे पडले असं त्याला काहीच त्याच्यात हे दिसत नाही.
बर बर.
आणि जातीला आणि दिसायला वासरू म्हणाल तर म्हणजे आज एक नंबर वासरू आहे.
आज सोबत कोण पळालं हे?
आपला घरचाच बैल होता, थायमान ग्रुप साखरवाडी आमचा, तिथं सुंदर म्हणून बैल असतो वरमचा, तो सुंदर आणि ही आमची घरचीच गाडी पळाली.
बर बर. कसं काय नियोजन झालेलं दादा म्हणजे आजचं या मैदानाचं नियोजन? पेडगावची फाटी म्हटलं की एक प्रसिद्ध फाटी असते आणि बरेचसे बैलगाडी मालक म्हणजे या फाटीवर आपला बैल फायनलचा गुलालात राहावा ही बरेचशा बैलगाडी मालकांची अपेक्षा असते. काय सांगा त्या?
काय नाही, आता बरेच दिवस झालं, पंधरा दिवस झालं बैल बांधून होती घेतलेल्याला, आता जवळजवळ एक महिना होत आला घरी आणलेल्याला, मैदानात काढलं नव्हतं.
बर.
आता मध्ये थोडंसं हे आमच्या मागं सगळ्या म्हणजे सरांच्या वगैरे ह्या सगळ्या घटनेमुळं बैल बाहेरच काढला नव्हता.
आणि आज सरांचा तेरावा झाला, त्याच्यानंतर मग सरांच्या नावावरतीच आम्ही बैल पळवला.
अं, दादा, सर आपल्यात नाही येत. मागच्या वेळी पेडगावचं मैदान झालेलं, तो हसरा चेहरा अजून आठवतोय मैदानात की बाबा सर अजून आहेत असं वाटतं मैदानावरती. काय सांगशील म्हणजे अं, अजून सरांच्या आठवणी या पेडगाव मैदानाच्या आहेत या आता अजून मला आठवतंय, कारण अं, मला वाटतंय पेडगावच्या मैदानाला आपला सर्जा पण पळलेला सुंदर, ही दोन्ही बैल आणलेली, काय सांगशील त्याबद्दल?
सरांच्या सरांच्या आठवणी आम्ही कधीच विसरू शकत नाही. आणि आज पण म्हणजे सर आमच्यात नाही येत ह्याची म्हणजे आता ते सगळे आम्ही सगळेजण मिळून सर आमच्यात नाहीत ह्याची आम्ही कायमस्वरूपी ते उणीव भरून काढू आणि सर जणू काय सर आमच्यातच आहेत असंच आम्ही बरोबर सगळ्या गोष्टी निपटून नेऊ इथून पुढं.
अं, दादा, सरांची खूप इच्छा होती की अं, तिची अं, त्यांचं लहान बाळ म्हणजे अंकुरण अं, अं, रणजित निंबाळकर या नावाने गाडी पळवावी, कारण एका बाईटमध्ये सरांनी मला सांगितलेलं की जी नवीन खरेदी जे करणार आहेत, माझी एक अं, इच्छा आहे की अं, बाळाच्या नावानं गाडी पळवावी. काय सांगशील? आज अं, बाळाच्या नावानं गाडी पळली अंकुरण रणजित निंबाळकर.
सरां सरांची जी इच्छा होती आम्ही त्याच नावाने आज अंकुरण रणजित निंबाळकर या नावावरतीच गाडी पळवली आणि बऱ्यापैकी आमची गाडी आता ह्या नावावरतीच पळेल.
बर. अं, दादा, वासरू आज गुलाल घेतलाय, अं, यापूर्वी तुम्ही म्हणाला की मागच्या महिन्यातच खरेदी केली, तर काय म्हणजे अडचणी पायऱ्याचे वगैरे काय तुम्हाला आले का म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये?
अडचणी वगैरे नाही, पण वासरू थोडं नवीन जागा असल्यामुळे जरा आठ दहा दिवस काय खात नव्हतं, त्यामुळे वासरू बाहेर काढलं नव्हतं.
बर. बर.
एक दोन फेरे मारले आणि त्याच्यानंतर आता पंधरा दिवसानंतर आज वासरू काढलेलं. पहिलंच मैदान आपल्याकडे आणल्यापासून पहिल्याच मैदानाला वासरांनी गुलाल केला.
बर. मुशरफ बद्दल काय सांगशील? आज फायनलला सेमीला पण अं, भरपूर म्हणजे आज नाही म्हटलं तर सर्व नामांकित बैल या मैदानाला दाखल झालेले, काय सांगशील त्याबद्दल?
मुशरफने म्हणजे गटाला आणि सेमीला त्याची इतकी हातचालाकी दाखवली आणि त्यांनी दोन्ही ह्याला निकाल घेतला. म्हणजे मुशरफचे करल एवढं कौतुक थोडं आहे आणि मुशरफ आमच्या घरातला सदस्य असल्यासारखा आहे, त्याच्यामुळे मुशरफ बद्दल काय बोलायला एवढं कमीच आहे.
अं, सर आज असते तर शंभर टक्के त्यांनी म्हणजे तुम्हाला फोन केलाच असतं की वैभव अं, अभिनंदन तुमचं, आणि शंभर टक्के सरांचा व्हिडिओ हा आलाच असं, काय सांगशील म्हणजे?
सरांचा वासरू घेतल्या घेतल्याच मला सरांचा फोन आलता.
बर.
दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मैदान होतं. सर मला म्हणले सर्जान वासरू आणू. सर म्हणलं वासरू अजून बारकं आहे, चौदाच महिन्याचं वासरू आहे, आता लगेच सर्जा बरोबर नको, नंतर एखाद्या मैदानात आपण पळवू.
बर.
पण घेतलं त्याच दिवशी सरांचा मला फोन आलता, सर्जा आणि दोन दिवसात सर्जा आणि वासरू हाणू आपण.
अं, दादा, आज तेरावा झाला सरांचा, तरी अं, जे न्यायालयीन प्रोसेस आहे ती सुरूच आहे आता सध्या, तरी अं, सरांना न्याय मिळावा यासाठी कशा पद्धतीने प्रयत्न आता सुरू आहेत म्हणजे?
हो हो. मी वैयक्तिक जोपर्यंत सरांना न्याय मिळत नाही तोपर्यंत मी म्हणजे त्यांच्यासाठी त्यांच्या बाजूने ठामपणे उभा राहणार, एवढं मी तुम्हाला सांगतो. आणि शंभर टक्के सरांना न्याय मिळणार आणि तो मिळवून देणार.
अं, समीर भैया पण आहेत आपल्यासोबत. माईक. अं, भैया नमस्कार, काय सांगाल आज विजयाचा गुलाल घेतलाय आपल्या बाजीरावनं आणि नावासारखंच म्हणजे त्यानं एक वर्चस्व गाजवलंय आजच्या मैदानामध्ये.
नमस्ते. कालच नियोजन ठरलं आमचं सुंदर आणि वासरू पळवायचं आणि काल रात्री ठरलेलं की सरांच्याच नावानं गाडी पळवायची आणि अंकुरण रणजित निंबाळकर स फलटण या नावानंच गाडी पळाली.
बर
पहिलंच मैदान आमच्या वासराचं, आम्ही आणल्यापासून पहिल्याच मैदानात पळवलं.
बर
फेरे दोन काढलेले पळशीच्या फाटीवर आणि पेडगावचं मैदान चांगलं होतं, चांगल्या मैदानात आणि अडुसष्ट गट झालं, मोठं मैदान होतं, सगळ्या नामांकित गाड्या उतरलेल्या. त्या मैदानात तिन्ही फेरे पळून पहिल्याच मैदानात वासरू गुलालात राहील.
दादा, अडुसष्ट गट झाले तुम्ही म्हणाल, म्हणजे नाही म्हटलं तर चारशे ते साडेचारशे गाड्या शंभर टक्के आल्या.
साडेचारशे गाड्याची नोंद झाली, शंभर टक्के नऊ नऊ गाड्या पळाल्या आणि मैदान पण एकदम रितसर झालं.
बर, आज बाजीराव पाहताय तुम्ही, प्रेक्षकांची काय प्रतिक्रिया होते की बाबा समीर भैया, वैभव दादा आणि तुमची टीम आहे ती सर्व एकत्र असता तुम्ही, हिरा सापडलाय तुम्हाला, काय सांगाल त्याबद्दल?
हो नक्कीच वासरू जाती गोतीला तर एक नंबर. आता म्हणजे मैदानात क्वालिटीचं वासरू आहे, जात त्याचं अंग बिंग सगळं म्हणजे कुठंच असं वासराला बोर्ड दाखवा जागा नाही, एक नंबर वासरू जातील.
बर
आणि पळाय पण दोन्ही खांदी पळतंय. आता दोन फेर गटसे मी डावीनं काढला आणि फायनलला उजवीनं पळाला.
बर वैभव दादा म्हणाला जसं चौदा महिन्यातच आहे आता, म्हणजे वय त्याचं कमी आहे पण अजून भरपूर म्हणजे मैदान गाजवायची तुमच्या अपेक्षा असतील, काय सांगाल त्याबद्दल? म्हणजे
चौदाच महिन्याचा वासरू आणि विशेष म्हणजे तीन फेरं पळालं पेडगाव फाटीला, एवढे पल्ल्याची फाटी, चढाची फाटी, वासराला अजिबात तिन्ही फेरं पळून सुद्धा कुठल्याही प्रकारची धाप लागली नाही, काय नाही काय नाही, एकदम फ्रेश आहे वासरू.
बर बर म्हणजे
आणि फायनलला गाडी पळून आल्यानंतर आठ नऊ जणांनी धरलं तरी आवरत नव्हतं वासरू.
म्हणजे एक प्रकारे जे आधीचे मालक जे होते त्यांनी ज्या पद्धतीने घडवलं ते म्हणजे तुम्ही म्हणाला तसं धाप लागली नाही त्याला, म्हणजे त्याचं जे स्टॅमिना आहे तो प्रॉपरली त्याला म्हणजे ट्रेनिंग वगैरे दिलेला आहे, काय सांगाल त्याबद्दल?
हो नाही लागलं. आणि आत्ता पळवताना सुद्धा आम्ही जे व्यवहारात बोललेलो की त्यांचं आम्ही कंटिन्यू नाव लावेन आणि पुकारताना पण अलाउन्सवाले तसंच पुकारतो, त्यांचं पहिल्यांदा नाव पुकारतो, नंतर आमचं नाव पुकारतो ते.
बर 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 म्हणजे तुमचं ते आधीच बोलणं झालं.
हां बोलणं झालं ना.
वैभव दादाकडे येतो मी. वैभव दादा, काय अपेक्षा आहे या खोंडाकडून, कारण आपली बरीचशी बैल महाराष्ट्र गाजवत आहेत, मथुर पण आपलाच सर्जा सुंदर झाला, काय सांगशील? म्हणजे
काय नाही, ह्या महाराष्ट्रात त्यांनी फक्त आता अं, रणजित सरांचं, राहुल दादा किंवा आमचे हे सगळे जी मुलं आहेत, थैमान ग्रुप, आपला समीर भाईया चव्हाण नेर, तेजा ग्रुप गिरवी, ह्या सगळ्यांचं आणि त्याचं स्वतःचं नाव महाराष्ट्रात त्यांनी करावं एवढीच फक्त त्याच्याकडून इच्छा आहे आणि शंभर टक्के तो ते करेल.
आज बाजीरावने एक प्रकारे सरांना श्रद्धांजलीच वाहिली म्हणावं लागेल, कारण आज तेरावा विधी सरांचं, काय त्याबद्दल काय सांगाल? म्हणजे म्हणजे
मी दिवसभर तिथंच होतो तेरा वाजे तिथंच.
बर
मी आत्ता सीमेला गाडी ज्यावेळी पळायला चालली त्यावेळी तिथून इकडं आलोय आणि आता काय नाहीत शब्द.
बर शब्द नाहीत दादा, कारण एक जिवलग मित्र तुमचं म्हणजे आता सध्या नाहीये आपल्यात, म्हणजे तरी पण सरांचे जे न्याय हा सरांना मिळेलच आणि स- सर्वजण स- तुमच्या पाठीशी आहोत आणि बाजीराव नाव नक्कीच तुमचं नाव महाराष्ट्रभर करेल हीच आशा करतो. आणि मुशरफकडे येतो एक दोन मिनिटे. अं, मुशरफ, अं, बरेचशा आठवणी आहेत पेडगावच्या आणि आज आपल्या वासरानं गुलाल घेतला, काय सांगशील?
वासरू चांगलं आहे, दोन्ही खांदा स्पीड.
कशा पद्धतीने म्हणजे त्याचं अं, पळण्याची धाटी आहे ती कशा पद्धतीने वाटली तुला?
गट काढला डाव्या कडा खांदानं, सेमी डाव्या खांदानं, फायनलला उजवीनं.
बर. बर बर म्हणजे अं, दोन्ही बाजूनी तीच स्पीड लावते का वासरू?
हा, ती स्पीड.
बर. अं, सेमीला ज्यावेळेस अं, किती वेळ सेमीला होतो वासरू, कसं काय? आणि अं, आणि गट कितवा पळला?
सातव्या सेमीला.
बारावा बारावा गट.
गट बारावा.
बर बर. अं, समीर भैया, अं, मला तुमचा नंबर सांगा या व्हिडिओच्या मार्फत. म्हणजे काय होतं, वासरू पळतं पण अं, काय होतं, बैलगाडी मालकांना कॉन्टॅक्ट होत नाहीत, म्हणजे अं, समोरचा बैलगाडी मालकाचा नंबर नसतो, काय नसतो. काय सांगाल, तुमचा नंबर सांगा, म्हणजे अं, जे समोरचे पैरेकरी आहेत त्यांना तुमच्याशी कॉन्टॅक्ट करता येईल.
माझा नंबर बहात्तर एकोणीस अकरा साठ नव्याण्णव आणि वैभव शेटचा नंबर आहे अं, शहाण्णव नव्याण्णव नव्याण्णव साठ त्र्याऐंशी बत्तीस एकतीस.
बर. अं, एखादं गरीबाचं वासरू असेल जे पळत असेल त्यांना बैल द्याल का तुम्ही?
शंभर टक्के देणार आणि आपण मोठा बैल पण ज्यांचं पळतोय त्याला देतो शंभर टक्के मथुर बैल.
बर बर, चालतंय समीर दादा, तुमचा वेळ दिल्याबद्दल धन्यवाद आणि तुमचं बाजीराव असंच नाव करत राहील.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.